Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीचा ट्रेंड हा सतत बदलत असतो. Daily wear, casual wear, office wear, ethnic, traditional अशा अनेक पॅटर्नच्या साड्या प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच असतात. सेलिब्रिटीपासून प्रत्येकजण या क्लासिक साड्यांमध्ये आपली फॅशन क्रिएट केलेली आहे. रेशीम, जॉर्जेट, सॅटिन, ऑर्गेन्झा, कॉटन अशा विविध प्रकारच्या साड्या ज्या नेहमीच स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. आणि या सर्व साड्यांमध्ये कॉटनच्या साड्या या नेहमीच बेस्ट असतात. हल्ली कॉटन साड्याही विविध रंगाढंगात पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या हनसिनी कॅटलॉगच्या कॉटन साडीचे लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा सॉफ्ट कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी क्लासिक कमलकारी प्रिंटमध्ये डिझाईन केली आहे आणि या संपूर्ण साडीवर रिच कांता वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साडीवर अबला जरी वर्क केलेले असल्यामुळे ही साडी नेहमीपेक्षा वेगळी आणि हटके लुक देते. या साड्या वेगवेगळ्या डिझाईन आणि पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत. साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या कलर्समध्ये या साड्या डिझाईन केलेल्या आहेत. अप्रतिम आणि क्लासी पॅटर्नची साडी नेसल्यावर खूप सुंदर दिसते आणि प्रत्येक वयोगटातील स्त्रियांवर ही साडी सूट होते. क्लासिक आणि सुंदर पॅटर्नची साडी प्रत्येक वयोगटातील स्त्रिया नेसू शकतात आणि दिसायला या साड्या खूपच स्मार्ट, सुंदर दिसतात. या साडीची किंमत ₹1450 आहे. कॉटन साडीमधील हा लेटेस्ट पॅटर्न तुम्हाला नक्कीच चार्मिंग लुक देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.